राजापूर येवला तालुक्यातील राजापूर येथे कोळपणी कामांना वेग आला, परंतु राजापूरसह परिसरात दमदार पावसाच्या प्रतीक्षेत शेतकरी वर्ग आहे. या भागात रिमझिम झालेल्या पावसावर शेतकऱ्यांनी पेरणी उरकती केली व आता मका, बाजरी, सोयाबीन, कपाशी, मूग, भुईमूग आदी पिकांची कोळपणीची धावपळ सध्या जिकडे तिकडे सुरू आहे. दमदार पावसाच्या प्रतीक्षेत शेतकरी वर्ग पावसाची चातकावाणी वाट पाहत आहेत. या भागाला पिण्याच्या पाण्याच्या टँकरच्या पाण्यावर नागरिकांची तहान भागवली जाते आहे. काही ठिकाणी खडकाळ भाग असल्याने तेथे रस्त्याच्या कडेला पाण्याचे डबके भरलेले दिसत असले तरी त्या पाण्याचा खडकाळ भाग असल्यानं थोडा पाऊस झाला तरी पाणी साचते, पण शेतातून अजून पाणी बाहेर वाहिले नसल्याने विहिरी आजही कोरड्या ठाक असून नागरिक मोठ्या पावसाची चातकावाणी वाट पाहतात. शेतकऱ्यांना लाल कांदा उळे टाकण्यासाठी विहिरींना पाणी उपलब्ध नसल्यानं कांदा उळे टाकण्यासाठी उशीर होतोय. त्यामुळे पुढील लाल कांदा लागवड उशिरा होईल. काही भागात खरीपाच्या लाल कांदा बियाणे टाकण्यासाठी शेतकरी पावसाची वाट पाहत आहेत. सध्या जिकडे तिकडे शेतकरी वर्ग कोळपणी कामात व्यस्त आहे.
माननीय श्री किशोरभाऊ दराडे, किंगमेकर आमदार साहेब यांची नाशिक विभाग शिक्षक आमदारपदी निवड झाल्याबद्दल अभिनंदन. शुभेच्छुक श्री दिलीप बाबूराव आचारी, कैलासवासी गोदावरीबाई आचारी shopping complex, DG road, Yeola. Shri Sanjay Baburao Achari, अध्यक्ष, संतोष सोशल ग्रुप, शिवसेना शाखा, कुणालभाऊ दराडे फाउंडेशन, DG road, Yeola. माननीय किशोरभाऊ दराडे यांची पुन्हा नाशिक शिक्षक मतदारसंघात आमदारपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. साफ भाऊंची नीती, सर्वसामान्य शिक्षकांसाठी भाऊंची प्रत्येक कृती, भाऊंचं देऊ शकतात नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या विकासाला गती. शुभेच्छुक श्री योगेश नारायणराव गंडाळ.
माननीय श्री किशोरभाऊ दराडे यांची नाशिक विभाग शिक्षक आमदारपदी सलग दुसऱ्यांदा ऐतिहासिक निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुनील भडांगे, प्रसाद बोडके, प्रमोद परदेशी, प्रकाश भडांगे, महेश भडांगे, यश भडांगे.